बहीण आणि भावाचं नात्याविषयी बोलावं तितकं कमीच. जगातील सुंदर नातं असा उल्लेख केला तर वावगं ठरणार नाही. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये बहिणीच्या धाडसाचं कौतुक केलं जात आहे. सध्या पावसाळा असल्याने अनेक जण धबधब्यावर जाताना दिसतात. अशातच एक परिवार सर्व सदस्यांसह एका धबधब्यावर गेलं होतं. त्यावेळी एक मुलगा धबधब्यावर खेळता खेळता पाण्यातून पाय सटकून पडला. त्यावेळी त्याची बहीण त्याच्या मदतीला धावून आली. बहिणीने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थेट भावाचा हात धरला आणि त्याला धरून थांबवलं. इतर सदस्यांना हाक मारताच मदतीची मागणी केली. सर्वांनी मिळून भावा बहिणीला बाहेर काढलं. दरम्यान भावाला बाहेर काढेपर्यंत बहिणीने हात सोडला नाही. इतर लोक तिला पकडून बाहेर काढण्यासाठी येईपर्यंत बहीण हिंमत गमावत नाही. शेवट बहीण आणि तिच्या भावाला आणि स्वतःला वाचवण्यात यशस्वी होते. बहिणीच्या धाडसाचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.